नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजार समितीमधील तूर या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव. बाजार समिती अमरावती इथे 7449 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6800 रुपये, जास्तीत जास्त 7375, त्याचप्रमाणे 7087 रुपये ॲव्हरेज दर इथे अमरावती या बाजार समितीमध्ये भेटला. त्यानंतर मित्रांनो, बाजार समिती लातूर इथे 3566 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6900, जास्तीत जास्त 7521, त्याचप्रमाणे 7350 रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुमची जर बाजार समिती यामध्ये कव्हर नाही झाली तर मी यासाठी एक WhatsApp group बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जॉईन करा. तिथे तुम्हाला डेली बेसिसवर सर्व शेतमालाचे बाजारभाव पाहायला मिळतील. बाजार समिती नागपूर इथे 3023 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6850, जास्तीत जास्त 7450, त्याचप्रमाणे 7300 रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती हिंगणघाट इथे बघू शकता 2809 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6030, जास्तीत जास्त 7645, त्याचप्रमाणे 7600 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. त्यानंतरची बाजार समिती मित्रांनो आहे अकोला. बाजार समिती अकोला इथे 2737 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6200, जास्तीत जास्त 7590, त्याचप्रमाणे 7582 रुपये इथे ॲव्हरेज दर तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करत चला. बाजार समिती दुधनी इथे बघू शकता 1744 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 7580, त्याचप्रमाणे 7580 रुपये इथे ॲव्हरेज दर तुरीला भेटला. बाजार समिती तेल्हाळा इथे शेतकरी मित्रांनो 1740 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6800 रुपये, जास्तीत जास्त 7490 रुपये, त्याचप्रमाणे 7350 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. कृषी उत्पन्न बाजार समिती इथे बघू शकता मुर्तीजापूर इथे 1500 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6710, जास्तीत जास्त 7370, त्याचप्रमाणे 7040 रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. बाजार समिती हिंगोली इथे 690 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6930, जास्तीत जास्त 7490, त्याचप्रमाणे 7210 रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुमच्या बाजार समितीचा भाव सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सावनेर बाजार समिती सावनेर इथे 675 क्विंटलची आवक होती. 6400 रुपये कमीत कमी, 7343 रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे 7000 रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती मुरुम इथे बघू शकता गज्जर या जातीची इथे तूर होती. 498 क्विंटलची आवक होती. 6800 रुपये कमीत कमी, 7000 586 रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे 7586 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओला जरूर जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.